Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता संध्याकाळचे वाजलेत 6:30. मी रसिकाकडनं आले आणि फ्रेश झाले. म्हटलं चला आता स्वयंपाकाला लवकर लागावा का. तर आज आहे प्रदोष. प्रदोष माझा उपवास आहे, ह्यांचा पण प्रदोष घडल्यासारखंच झालेलं आहे. हे गेले होते मुंबईला, तर हे तिथं काय त्यांचं काय खाणं झालं नाही, फक्त वडापाववर आहेत. तर म्हणून मी काय केलं, म्हटलं चला लवकर स्वयंपाकाला लागू आणि लवकरच जेवण करू, जेणेकरून ह्यांना पण भूक लागलेली असेल आता. तर हे पहा, मी आता काय करते स्वयंपाक. तर शेवची भाजी ह्यांना विचारलं मी काय करायचं, शेवची भाजी करू का? ते म्हणजे काय पण कर. म्हणून मी आता पणतीची शेवची भाजी करणार आहे. कणिक तिंबते एकीकडे पोळ्यासाठी आणि कोथिंबीर आहे बघा अशीच पडून राहते. मग कोथिंबीरच्या बघू वड्या करेन चला. आणि मी यायच्या आधीच ह्यांनी देवापुढे दिवा लावलेला होता, त्याच्यामुळे ते एक काम माझं वाचलेलं आहे. शेवची भाजी करायची म्हणजे त्याला ना कांदा टमॅटोची ग्रेव्ही करावं लागेल. फ्रीजवर ठेवलेले कांदे बटाटे ते घेत होते. कांदा बटाटा टमॅटो, हे कांदा बटाटा नाही, कांदा टमॅटो आणि आलं लसूण तिची सगळी ग्रेव्ही करावं लागणार आहे. पहिलं इथं कुकरला भात लावलेला आहे. हे पहा, इथं मी कणिक तिंबलेली आहे पोळ्यांसाठी. आणि कांदा टमॅटो आलं लसणाची पेस्ट करायची मला. सकाळची भाजी काढून ठेवते. झालं तर भात होत आलेला आहे. कणिक तिंबून ठेवली तोपर्यंत म्हणलं कणिक मुरेपर्यंत आता कांदे ना चिरून घेते ग्रेव्हीसाठी. टमॅटो पण घ्यावा लागेल. टमॅटो टमॅटो टमॅटो, एक टमॅटो घेते. गोळी कुठे ठेवली? गोळी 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 गोळी.
विळी घास तिकडं बाहेर ठेवली असेल. पटापटा पटा. पोळपाट कुठे? कांदे ना आजकाल ती काजळीसारखे असे काळे काळे असतात, ते धुवून घ्यावं लागतं. हे बघा, कांदा तिखट पण आहे, धुवून घ्यावं लागतं असं. हे बघा, कढईमध्ये मी कांदा टमॅटो बारीक करायला हे परतायला टाकलेलं आहे, बारीक करत नाही, परतून घेते. लसूण पण घ्यायचं आहे मला अजून, लसूण त्यासोबतच परतून घेणार आहे. इकडे भात झालेला आहे. कांदा फारच तिखट आहे, लसूण सोलून टाकते त्याच्यामध्ये मी आता. 5-6 पाकळ्या घेते लसणाचा. एकदा हा मसाला तयार झाला ना, मग मी पोळ्या करून घेणार आहे एकीकडे. मग सगळ्यात शेवटी भाजी टाकणार आहे, भाजी बनवणार आहे. कोथिंबीर निवडायची आहे.
हे पहा, कांदा टमॅटो हे परतून घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये मी आहे बघा कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर धुवून घेते, आलं कोथिंबीर घालून मी ना मिक्सरमधनं काढणार आहे. आता पहिला एक किचन ओट्यावरचं पसारा थोडा आवरायचा, पसारा आवरती थोडा. हे पहा, इकडं सगळं परतून झाल्यानंतर काय केलं, कोथिंबीर आणि आलं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पहा इकडे शेवची भाजी तयार झालेली आहे, चांगली उकळते आहे. आणि इकडे आता सासूबाईंचं ताट तयार केलेलं आहे, सासूबाईंना वाढती जेवायला. हे बघा इकडे वाढलेलं आहे शेवची भाजी आणि पोळी. बसा जेवायला. त्याच्यामध्ये पोळ्या करते गरम गरम, सासूबाईंना वाढलं जेवायला. आणि आता मी कोथिंबीरच्या वड्या बिड्या काही करत बसणार नाही, कारण का ह्यांची तब्येत नाही बरी, मिस्टरांची अंग बिंग दुखतं, पुन्हा तेलकट जास्त खाल्लं की त्रास व्हायचा, त्याच्यामुळे मी कोथिंबीरच्या वड्या कॅन्सल केले. आणि म्हणलं आहे तेच फक्त शेवची भाजी, पोळी, भात एवढंच केलेलं आहे. हे पहा, माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. सासूबाईंचं तिकडे जेवण चालू आहे आणि आता लिखाण अंग दुखते त्यांचं, इतकं अंग दुखतं आहे त्यांचं, अंग खूप दुखत आहे, तरी त्यांचं लिखाण काम चालूच होतं बघा. आत्ता त्यांनी संपवलं आणि त्यांना पण हे मिस्टरांना पण लागलेली आहे भूक. आता म्हटलं 7:45 वाजले तर सासूबाईंचं जेवण झालं की आम्ही दोघं पण आता जेवायला लवकरच बसू 8 वाजता. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.